C Marathi, चर्चाही होणारच.
कोल्हापुरातील विश्व पंढरी जवळची जागा मराठा समाजानं मराठा स्वराज्य भवनासाठी शासनाकडे मागितले. त्यासाठी स्थानिक प्रशासन पूर्णपणे सकारात्मक आहे, पण हीच जागा आता आमदार अशोक माने यांनी आपल्या संस्थेसाठी निश्चित केली आहे. मंत्रिमंडळानं सुद्धा आमदार माने यांना ही जागा देऊ केली. आमदार माने यांनी नियोजित मराठा स्वराज्य भवनाची जागा आपल्या संस्थेसाठी घेतल्यास त्यातून निर्माण होणारा मराठा समाजाचा रोष परवडणारा नाही, असा स्पष्ट इशारा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं देण्यात आला. राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक मंगळवारी पार पडली. त्यामध्ये हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार अशोक माने यांच्या नियोजित सावित्रीबाई फुले महिला औद्योगिक सहकारी संस्थेला कोल्हापूर शहरातील हॉकी स्टेडियम जवळची अडीच हेक्टर सुमारे सहा पूर्णांक सतरा पंच्याहत्तर एकर जमीन जागा देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतलाय. त्यामुळे विश्वपंढरी जवळ असणारी कोट्यावधी रुपये किमतींची जागा आमदार माने यांच्या संस्थेला नाममात्र किमतीत मिळणार आहे. हा निर्णय झाल्यापासून जिल्ह्यातील मराठा समाजात नाराजी आहे. आमदार माने यांना शासनाने देऊ केलेली जागा मराठा स्वराज्य भवनासाठी मिळवण्याचे प्रयत्न गेली दहा वर्ष सुरू आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय ते पुणे विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत सर्वांनीच मराठा भवनासाठी या जागेला तत्वतः मंजुरी दिली आहे, अशी माहिती अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक आणि शशिकांत पाटील यांनी पत्रकार परिषदेतील आमदार माने यांनी ती जागा मराठा भवन उभारण्यासाठी उपलब्ध करून द्यावी, अन्यथा मराठा समाजाचा रोष त्यांना परवडणार नाही. या विषयावर चर्चा करण्यासाठी पंचवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता शाहू स्मारक भवनमध्ये जिल्ह्यातील मराठा समाजाची व्यापक बैठक होणार असल्याचं मुळीक यांनी सांगितलं.
कोल्हापूर ही मराठ्यांची राजधानी आहे. या ठिकाणी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मराठा समाज, बहुल असा मराठा समाजाचा यामध्ये रहिवास आहे. अशा या कोल्हापूरमध्ये छोट्या मोठ्या समाजाची सभागृह आहेत, परंतु मराठा समाजाचं सभागृह नाही आहे. यासाठी आम्ही परिपूर्ण असा प्रस्ताव राज्य शासनाकडं दोन हजार पंधराला पाठवलेला होता. पण या जागेच्या आम्ही घेणार म्हटल्यानंतर आम्हाला कोट्यावधी रुपयांचा निधी देण्याचं आम्हाला वचन दिलं आणि आता लाखो रुपयाचा निधी मराठा स्वराज्य भवन ट्रस्टकडे उपलब्ध आहे. अशा वेळेला अचानकपणे कोल्हापूरच्या जडणघडणीत किंवा कोल्हापूरशी ज्यांचा संपर्क नाही असे आमदार अशोकराव माने यांनी त्यांच्या संस्थेसाठी, महिला संस्थेसाठी औद्योगिक जागा घेतलेली समजली. यानंतर कोल्हापूरमधील मराठा समाजाबरोबर इतरही समाजांचा इतका रोष वाढलेला आहे की हा रोष आमदार अशोकराव माने यांना परवडणार नाही आहे, कारण त्यांच्या विजयात मराठा समाजाचा पण मोठा वाटा आहे. त्यामुळे आम्ही आजच्या बैठकीत त्यांना विनंती केली की तुम्ही या जागेचा हट्टास करू नका, या जागेशी मराठा समाजाची नाळ जोडलेली आहे आणि आपण यामध्ये आम्हाला सहकार्य करा. आणि यासाठी आम्ही सोमवारी मराठा समाजातल्या बुजुर्ग मंडळींची बैठक घेऊन पुढील दिशा ठरवणार आहोत.